बीडच्या मस्साजोगमध्ये आहोत आपण. अ, अ, संतोष देशमुख यांच्या हत्येला एकोणीस दिवस उलटले आहेत, मात्र अजूनही आद- आरोपी जे आहेत फरार आहेत. असं संतोष देशमुख यांचे कुटुंबीय जे आहेत ते आता बीडकडे जे आहेत ते मोर्चासाठी रवाना होताना दिसत आहेत. आपण जर पाहिलं अ, या ठिकाणी कुटुंबीय जे आहेत ते आता बीडकडे जे आहेत ते रवाना होत आहेत. अ, आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. वैभव दीदी, काय सांगशील, आज बीडकडे रवाना होत आहेत?
तुम्ही सर्वजण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवा.
आज जर आपण जर पाहिलं तर एकोणीस दिवस उलटून गेले.
सर्व भावांना कळकळीची माझी विनंती, सर्वांनी माझ्या भावांचा नाही का न्याय मिळाला पाहिजे. खूप सगळे माझे भाऊ आहेत, मला विश्वास आहे सगळ्या भावांवर, शासनावर नाही का. माझे सगळे भाऊ न्याय मिळवून देतील, आम्हाला विश्वास आहे सगळ्यांवर. माझा एक भाऊ गेला, मला लाखो भाऊ नाही गमवायचे. माझे लाखो भाऊ तर मला खूप, मला विश्वास विश्वास खूप खूप विश्वास आहे न्याय मिळेल.
एकूण जर पाहिलं तर अ, देशमुख कुटुंबियाचे जे आहेत भावना जे आहेत ते अनावर झाल्याच्या पाहायला मिळते. अ, अ, एक मिनिट, आपण अ, देशमुख यांचे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधतोय. अ, ताई, काय सांगाल, काय भावना आहे?
आशिषला म्हणा तुम्ही बसा.
न्याय पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
न्यायच पाहिजे आम्हाला, न्याय पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे बस. लवकरात लवकर नाही का, माझा शासनावर विश्वास आहे, लवकरात लवकर त्यांनी आम्हाला न्याय देतील म्हणून.
एकूण जर पाहिलं तर अ, संतोष देशमुख यांचे कुटुंबीय जे आहेत ते आता बीडकडे रवाना होत आहेत आणि क- कठोरात कठोर शिक्षा हे आरोपींना झाली पाहिजे आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी जी आहे आता अ, कुटुंबीय जे आहेत ती करत आहेत. Sunil Kamble, N D T V Marathi.